तक्रार समोर आलेल्या आहे. त्यातील एक तक्रार आहे की उत्खनन केलेल्यांना ते नोटीस पाठवत आहेत. जवळपास 5 करोडच्या वरती नोटीस आहेत, परंतु 2 महिन्यापासून कोणतीही कारवाई त्यांच्याकडून करण्यात आली नाही, फक्त नोटीस पाठवून.
तुम्ही जे बोलताना हे माझ्या PAचा व्हॉट्सअप नंबर तुम्हाला देतो, तुम्ही ती तुमची तक्रार करा. हे बघा का परवा दिवशी विधान भवनामध्ये सोलापूर जिल्ह्यातल्या सामाजिक वनीकरणामध्ये 109 कोटी रुपयाचा भट्टा झाला अशा प्रकारचा तो आशय होता. त्याच्यामध्ये 10 लोकांच्या विषयी जवळजवळ 5 लोकांनी तक्रार केल्या. त्याच्यामध्ये एक RFO निष्पन्न झाला, त्याला सस्पेंड केला. काही सदस्यांनी तिथे मागणी केली, मग अन्य वरिष्ठ लोकांवर तक्रारी का नाहीत, त्यांना सस्पेंड. अरे मॅडम, त्यांच्या विरुद्ध पुरावा सापडला नसेल तर त्यांना सस्पेंड तुम्हाला पाहिजे म्हणून तसं करता येणार नाही. तुम्ही सबल पुरावा द्या, निश्चितपणे आपण त्याच्यावर कारवाई करायला लावू. आपण जे ते बाब डहाणू तहसीलदारांची सांगता, तुम्ही व्हॉट्सअपवर पत्र पाठवा, वरिष्ठ पातळीवर त्याच्यावर तपास केला जाईल आणि खरोखर त्याच्यामध्ये ते गुन्हेगार असेल तर त्याच्यावर कारवाई केली जाईल.